बिहारमध्ये पुन्हा एकदा नितीश सरकार आलाय. बिहार विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर बिहारमध्ये एनडीएने नवीन सरकार स्थापन केलंय. नितीश कुमार यांनी आज दहाव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. नितीश कुमार यांच्यासोबत सम्राट चौधरी आणि विजय सिंह यांनी सुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. बिहारच्या गांधी मैदानावर हा शपथविधी सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासह एनडीएचे वरिष्ठ नेते आणि या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिले होते. एनडीए सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री तसेच गुजरातचे मुख्यमंत्री आणि इतर इतरांसह एनडीएचे वरिष्ठ नेते पटण्यातील गांधी मैदानावर उपस्थित होते. भोजपुरी स्टार अभिनेता गायक मनोज तिवारी आणि पवन सिंह हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. या शपथविधी सोहळ्याला प्रचंड गर्दी झालेली आता पाहायला मिळते. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीएचा भरघोस मतांनी विजय झाला. या निवडणुकीत एनडीएने एकूण दोनशे दोन जागा जिंकल्यात. भाजपने एकोणनव्वद जागा जिंकल्यात, तर नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड पंच्याऐंशी जागांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिलाय.